मित्रो, रामकृष्ण हरी. उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर आपण शस्त्रांची पूजा करतो, आपल्या गाडींची पूजा करत असतो, नवे नवे अनेक साधनांची आपण पूजा करतो. मग याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? का शस्त्राची पूजा करतो, का गाड्यांची पूजा करतो, याचंही कारण आपल्याला माहीत हवं. का कारण, काय कारण हे तर ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ जर आपण बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, दसऱ्याच्या दिवशी आपण नाना प्रकारच्या शस्त्रांची आणि गाडीची पूजा करत असतो. त्याचं कारण तुम्हाला माहीत आहे का, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा बरं का, लक्षात असू द्या. बघा, आपले जुन्या काळामध्ये जुने महाराजे, राजे, योद्धे असायचे. त्यांच्याकडं नाना प्रकारचे युद्धामध्ये जाण्यासाठी शस्त्र असायचे. मग युद्धाच्या अगोदर ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी नाना प्रकारचे जे शस्त्र असायचे त्या शस्त्राची ती पूजा करायचे. पूजा का करायचे, तर त्याचं कारण आहे की पूजा यासाठी ते करत असायचे की जेणेकरून आपण युद्धाला गेल्याच्या नंतर आपला जय होईल, आपल्याला युद्धामध्ये अपयश येणार नाही, आपला युद्धामध्ये अपराजय होणार नाही. या कारणानं ते शस्त्राची पूजा करायचे. आणि शस्त्राची पूजा करण्याचं कारण म्हणजे आपल्याला युद्धामध्ये त्या ठिकाणी निश्चितच यश मिळेल, हे त्याचं कारण आहे. शस्त्राची पूजा करणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये जय प्राप्त करून घेणं. शस्त्राची पूजा करणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करून घेणं, हे लक्षात घ्या. यासाठी शस्त्राची पूजा आपण करत असतो, जेणेकरून आपल्याकडं नाना प्रकारचे साधनं आहेत, शस्त्र असतात आपल्या घरामध्ये नाना प्रकारचे. त्यामध्ये कुऱ्हाड असेल, कोयता असेल, त्यानंतर सुरी असेल, त्यानंतर शेतामध्ये जे अवजारं आपण वापरतो, आऊत असेल, कोळपा असेल, पास असेल, नवे नवे इतर भरपूर साधनं घ्या तुम्ही, त्यामध्ये नांगर असेल, त्यांचीसुद्धा आपण पूजा करतो, कारण ते आपल्या संसारामध्ये वापरायची साधनं आहेत. आणि ते त्यांची जर आपण पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये यश आपल्याला प्राप्त होतं, आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कमी पडत नाही. हे त्याचं कारण आहे की लक्ष्मीची पूजा करणं. आणि दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्र, तो म्हणजे आपण गाड्यांची पूजा करतो, वाहनांची पूजा करतो. का करतो की बघा, आपण वाहनांवर, गाड्यांवर दररोज हिंडत असतो, फिरत असतो. कोणी आपली उपजीविकेसाठी वाहनं वापरतात, गाड्या वापरतात, कोणी आपल्याला फिरण्यासाठी गाड्या वापरतात. नवे नवे इतर साधनांसाठी आपण गाड्यांचा वापर करतो, रस्त्यावर फिरत असतो. आणि रस्त्यावर फिरत असताना ह्या गाडीमध्ये बसल्याच्या नंतर नाना प्रकारचे धोके आपल्याला ह्या गाडीमध्ये असतात. कधी एखादबारीनं अपघातही होऊ शकतो, एखादबारीनं गाडी पडू शकते, एखादबारीनं दुसरा येऊनही आपल्याला धडकू शकतो. नवे नवे अपघाताची इतरही कारणं असू शकतात आणि एखाद्या अपघातामध्ये आपली जीवितही हानी होऊ शकते, किंबहुना जीवही आपल्याला गमवावा लागतो. लक्षात घ्या. परंतु ह्या गोष्टी जर होऊ द्यायच्या नसतील, जीवनामध्ये आपल्या वाहनांचा अपघात होऊ द्यायचा नसेल, जीवनामध्ये आपल्याला यश प्राप्तीकडे जायचं असेल तर आपण दसऱ्याच्या दिवशी गाड्यांची पूजा करणं गरजेची आहे. कारण गाडी ही आपली लक्ष्मी आहे, ती आपल्याला सांभाळते, तिच्यामध्ये आपण बसतो. लक्षात घ्या. म्हणून गाडीसुद्धा आपल्या उपजीविकेमधलं महत्त्वाचं साधन आहे. अर्थातच ती आपली लक्ष्मी आहे. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे तिला आपण लक्ष्मी मानतो. म्हणून ह्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपण गाडीची सुद्धा पूजा केली पाहिजे आणि आपण शस्त्राची सुद्धा दसऱ्याच्या दिवशी पूजा केली पाहिजे, हे लक्षात असू द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. मनापासून सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय हरी.